जय भवानी, जय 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 शिवाजी. किसानों के सम्मान में शिवसेना मैदान.
भवानी, चंदू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी.
बाकीच्या इकडं.
अरे जय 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 भवानी. चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी.
जय जय जय.
जय शिवाजी. अरे जय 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 भवानी. चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रबाबू, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय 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 भवानी.
सुनील भाऊ, भाऊ,
भाऊ, भाऊ, भाऊ, भाऊ, भाऊ, भाऊ, भाऊ.
आज तुम्हाला
भाऊ, अटक करण्यात आली आहे भाऊ. हा, 100%. आता तुम्ही पाहताय तर ही जी पद्धत आहे, हे जुलूमशाही आहे. पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त शेतकऱ्यांवर कशा पद्धती जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालो, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी हे आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील, हे शंका नाही.
आंदोलकांना भुसावळला नेलं आधीच्या भाऊ यांनी.
त्याला न्यायचं कुठे, पोलिसांचा अधिकार आहे, ते नेऊ द्या, बघूया.
हो, बाहेरून बाहेरून बाहेरून.